उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर काही चटपटीत असं खावंसं वाटलं तर कैरी टोमॅटोची ही अशी चटणी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. शिवाय तोंडी लावायला काहीतरी चटपटीत हवं असतं, तर ही अशी टोमॅटो कैरीची चटणी तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी आपल्याला इथे तीन टोमॅटो मी इथे घेतलेले आहे आणि एक छोटी कैरी घेतलेली आहे. तसेच चार पाच हिरव्या मिरच्या, लसण, काही पुदिन्याची पाने मी इथे घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी घ्यायची आहे. आता टोमॅटो आपण असे मधोमध कापून घेऊया आणि कैरीसुद्धा कापून घेऊया. ही चटणी जर तुम्ही एकदा बनवून बघाल तर तुमच्या जेवणाची रंगत अजूनच वाढून जाईल. त्यासाठी तुम्ही नक्की बनवून बघा ही अशी टोमॅटो कैरीची चटणी. आता हे आपले कापून झालेले आहेत टोमॅटो आणि कैरी. एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे अशा प्रकारे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. कैरीसुद्धा त्याच्यात घालून घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण आपण त्याच्यात घालून घेणार आहोत आणि पाच मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्याला. मी इथे एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो आपण बारीक कापून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपले हे टोमॅटो आणि कैरी छान भाजून घ्यायचे आहे. पाच ते दहा मिनटं लागतात हे आपल्याला सर्व भाजून घ्यायला. भाजून झाल्यानंतर त्याला थोडं गार होऊ द्यायचं आहे आणि कैरीचे आपण आतमधला गर त्याचा काढून घेणार आहोत. हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये टाकून हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला ही चटणी. थोडंसं फक्त एक दोन वेळा बंद करून फिरून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधने. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कोथिंबीर आणि पुदिना बारीक कापून मी याच्यात घातलेला आहे आणि फक्त एकदाच मिक्सरमध्ये हलक्या हाताने असं फिरून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडं चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तसंच आपल्याला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात थोडा गूळही घालू शकता. आणि थोडंसं मिक्सरमधनं असं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला, ते जास्त बारीक चटणी त्याची करायची नाही आहे. ही अशी चटपटीत चटणी आपली कैरीची आणि टोमॅटोची तयार झालेली आहे. तुम्ही चपातीसोबत, भातासोबत हिला तोंडी लावायला घेऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ही अशी कैरीची टोमॅटोची चटणी तुम्हाला खूप आवडेल. खूप खायला छान लागते ही चटणी. recipe आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.